नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र state quota M B B S B D S विषयी सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर एकत्रित एकत्रित पाच ते सहा नोटीस आलेल्या आहेत. नेमक्या नोटीस काय आहेत? ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड दोनचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्या विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी कशा प्रकारे वेळ देण्यात आलेला आहे, त्याचबरोबर त्याच्यानंतरचा जो राऊंड होणार आहे तो मेलद्वारे होणार आहे. विद्यार्थ्यांना कॉलेजेसला मेल कराव्या लागणार आहेत. त्या संदर्भातलं सीट मॅट्रिक्स सुद्धा सीईटी सेलने आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेलं आहे. संपूर्ण मेल कशा प्रकारे करायचा आहे, त्यानंतर सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहेत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूयात. Online stray vacancy round one अगोदर झालेला होता, त्याचे रिपोर्टिंग आणि जॉईनिंग काल साडेपाच वाजेपर्यंत संपलेली आहे. त्याच्यानंतर लगेचच सीईटी सेलनी ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड टूचा सुद्धा सिलेक्शन लिस्ट आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी दिलेली आहे. परंतु ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड टूचा रिझल्ट लावत असताना याच्यामध्ये फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेसचा विचार केलेला आहे. प्रायव्हेट कॉलेजेसचे जे काही सिलेक्शन लिस्ट आहे ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड याचा विचार केलेला नाही. फक्त गव्हर्नमेंटचे अलॉटमेंट त्यांनी दिलेले आहेत. जवळपास बावीसच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी अलॉटमेंट आलेले आहेत. आता या लिस्टमध्ये नाव असणारे जे विद्यार्थी आहेत, ज्यांना गव्हर्नमेंट एम बी बी एस किंवा गव्हर्नमेंट एम बी डी एस मिळालेला आहे, अशा विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस साडेपाच वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. अगदी कमी वेळ देण्यात आलेला आहे. त्यामुळे ही सुद्धा लिस्ट तुम्ही सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पाहायची आहे. आता प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड दोनचं काय, असा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे. तर ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड दोन जो आहे तो सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरून न होता तो कॉलेजच्या वेबसाईटवरून होणार आहे. त्या संदर्भातल्या सूचना सीईटी सेलनी एक नोटीस काढून दिलेल्या आहेत. नेमकी ती नोटीस कशा प्रकारे आहे ते सुद्धा पाहूयात. सगळ्यात आधी तर सीईटी सेलनी या ठिकाणी इलिजिबल कॅन्डिडेटच्या ज्या लिस्ट आहेत त्या दिलेल्या आहेत. ही अशा प्रकारे नोटीस त्यांनी काढलेली आहे. पब्लिकेशन ऑफ वॅकन्सी म्हणजे कोणकोणत्या कॉलेजेसला सीट आहेत प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटच्या, त्याचं सीट मॅट्रिक्स दिलेला आहे. त्याची डेट त्यांनी दिलेली आहे सतरा अकरा दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर सेकंड पॉईंट महत्वाचा आहे, the eligible desires candidate must apply in person online mode. एक तर विद्यार्थी कॉलेजला जाऊन डॉक्युमेंट्स देऊन त्या ठिकाणी ऑनलाईन त्या ठिकाणी प्रेझेंट राहून, इन पर्सन प्रेझेंट राहून त्या ठिकाणी अप्लाय करू शकतो, किंवा दुसरं ऑप्शन दिलेला आहे की कॉलेजच्या मेल I डीवर मेल करू शकतो to respective college in prescribe format separately for state quota and institutional quota.
The official mail of the college is mentioned in the list attached. म्हणजेच कॉलेजच्या संपूर्ण मेल I D दिलेले आहेत. आता विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे की पहिल्या आधी सीट मॅट्रिक्स बघायचं आहे. ज्या ज्या कॉलेजला सीट आहे तिथे तुम्हाला दोन प्रकारच्या सीट दिसतील. पहिले सीट आहे स्टेट कोट्याची सीट, म्हणजे मेरिट बेसवरची सीट, आणि दुसरं आहे इन्स्टिट्यूशनल कोट्याची सीट. या दोन्हीसाठी सेपरेट फॉर्म सीईटी सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेले आहेत. जर तुम्हाला स्टेट कोट्यातून त्या कॉलेजला अप्लाय करायचं असेल तर तो फॉर्म पूर्ण भरायचा आहे. त्यानंतर आपण सीईटी सेलचा ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना जे डॉक्युमेंट अपलोड केलेले होते त्या डॉक्युमेंटचं कलर स्कॅन करून त्या फॉर्मला अटॅच करून एक स्वतंत्र पी डी एफ बनवून त्या कॉलेजच्या वेब जे काही मेल I D दिलेले आहे त्या मेल I डीला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. विद्यार्थी एकाच कॉलेजला पाठवू शकतो का? तर असं काही नाही. विद्यार्थी ज्या लिस्टमध्ये जिथे जिथे आपल्या कॅटेगरीच्या वॅकंट सीट असतील किंवा तुम्हाला एखादं कॉलेज पाहिजेच असेल तर त्या कॉलेजच्या मेल I डीवर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी मेल करायचे आहेत. हे मेल करत असताना एका गोष्टीची काळजी विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे की जे सीईटी सेलचा फॉर्म भरत असताना आपण रजिस्टर्ड मेल I D दिलेला होता, शक्यतो त्याच मेल I डीवरून तुम्ही कॉलेजेसला त्या ठिकाणी मेल करायचा आहे. एक तर तुम्ही पॅरेंट्सचा वापरू शकता किंवा तुमचा वापरू शकता, परंतु एका कॉलेजला तुमचे डॉक्युमेंट्स एकाच कुठल्या तरी मेलवरून त्या ठिकाणी गेलेले असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्या काही मेरिट लिस्ट आहेत, publication of list of applicant, म्हणजेच प्रत्येक विद्यार्थ्यांनी कॉलेजला मेल पाठवल्यानंतर ज्या काही लिस्ट आहेत, सिलेक्शन लिस्ट असतील किंवा मेरिट लिस्ट असतील, हे त्या त्या कॉलेजच्या वेबसाईटवर डिक्लेअर होणार आहेत. म्हणजे सीईटी सेलचं ऑफिशियल काम इथे संपणार आहे. त्या त्या कॉलेजचे जिथे जिथे आपण अप्लाय केलेलं आहे त्या कॉलेजची वेबसाईट विद्यार्थ्यांनी चेक करायचं. ते कधी लागणार आहे? अकरा आठ दोन हजार पंचवीसच्या साडेसहा नंतर त्या कॉलेजच्या वेबसाईटवर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मेल केलेले आहेत अशा विद्यार्थ्यांची यादी त्या ठिकाणी लागणार आहे. सिलेक्शन लिस्ट सुद्धा लागते आणि वेटिंग लिस्ट सुद्धा लागते. त्यामध्ये सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांना कॉलेजला कॉन्टॅक्ट करून ऍडमिशन घ्यावं लागेल. जे विद्यार्थी वेटिंगवर आहेत त्यांनी सुद्धा कॉलेजला कॉल करून ऍडमिशन प्रक्रियेची विचारणा त्या ठिकाणी करायची आहे. आणि ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन होईल या संदर्भात त्यांनी एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस सहा वाजेपर्यंत ऍडमिशन सुद्धा त्यांनी घ्यायचे. खूप फास्ट हे टाइमलाईन जर बघितलं तर खूप फास्ट होताना आपल्याला पाहायला मिळतं. अगदी कमी कमी वेळ त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर पुढच्या ज्या सिलेक्शन प्रोसेस आहेत त्या रिस्पेक्टिव्ह कॉलेजच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांनी लक्ष ठेवून राहायचं. ही ऑफिशियल नोटीस सीईटी सेलच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी अवेलेबल आहे. या नोटीसमध्ये प्रत्येक कॉलेजच्या म्हणजे जेवढे काही प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत एम बी बी एस बी डी एसचे, त्या प्रत्येक कॉलेजचा कॉन्टॅक्ट नंबर त्याचबरोबर कॉलेजचा मेल I D सुद्धा दिलेला आहे. त्या मेल I डीवर विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी पाठवायचे आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो प्रायव्हेट इन्स्टिट्यूटचे मेल I D संपूर्ण त्यांनी या याच्यात एम बी बी एस आणि बी डी एस याचे दिलेले आहेत. ही एक महत्त्वाची नोटीस आहे. त्याच्यानंतर Application institutional stray vacancy round ही एक नोटीस त्यांनी दिलेली आहे. याच्यामध्ये आपण बघू शकता अशा प्रकारचा एक ऑफलाईन फॉर्म दिलेला आहे. कोणता फॉर्म कॉलेजला पाठवायचा आहे तर हे दोन फॉर्मचे फॉर्मॅट दिलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना मेरिटच्या सीटवर अप्लाय करायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी स्टेट कोटा पंच्याऐंशी टक्के M B B S B D S seat हा पहिला जो फॉर्म आहे हा डाउनलोड करायचा आहे. ज्या जितक्या कॉलेजला आपण पाठवणार आहोत तितक्या कॉलेजेसचे प्रिंट काढायचे आहेत. त्याच्यामध्ये पहिलं name of college, course name कुठला एम बी बी एससाठी किंवा बी डी एससाठी आपण अप्लाय करतो ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे विद्यार्थ्याचं नाव, सीईटी सेलचा ॲप्लिकेशन नंबर, इथे नीटचा ॲप्लिकेशन रोल नंबर न टाकता सीईटी सेलचा जो आपण फॉर्म भरलेला आहे त्याच्यावर आपला ॲप्लिकेशन नंबर असतो तो विद्यार्थ्यांनी इथे पुट करायचा आहे. ऑल इंडिया रँक द्यायचे आहे, नीट रोल नंबर द्यायचा आहे, नीट स्कोअर, बारावीचं पी सी बीचं पर्सेंटेज या ठिकाणी द्यायचं आहे. हा सीईटी सेलच्या ॲप्लिकेशन फॉर्मवर हा सगळा डाटा आपल्याला त्या ठिकाणी सापडणार आहे. कॅटेगरी द्यायचे, मायनॉरिटी स्टेटस द्यायचं आहे, जेंडर द्यायचं आहे, mobile number, email I D द्यायचा आहे, ॲड्रेस द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे टिक करून इथे विद्यार्थ्यांनी साईन करून डेट लिहायचे. आता ह्या फॉर्मला आपण सीईटी सेलचा ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना जे काही डॉक्युमेंट्स मागे अपलोड केलेले होते ते संपूर्ण डॉक्युमेंटच्या कलर झेरॉक्स काढून, प्रिंट काढून त्या फॉर्मला अटॅच करून एक स्वतंत्र पी डी एफ त्या ठिकाणी बनवायचे. सगळे डॉक्युमेंट्स वेगवेगळे पाठवण्यापेक्षा एक पी डी एफ करा, हा फॉर्म वर ठेवा. त्याच्यानंतर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्या फॉर्मला अटॅच करून एक स्वतंत्र पी डी एफ बनवा आणि त्या त्या कॉलेजच्या मेल I डीवर तुम्ही हे टिक पाठवू शकता. ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोटा म्हणजे तीन पट फीसवर अप्लाय करायचा आहे, इन्स्टिट्यूशनल कोटा, याच्या सीट एम बी बी एसच्या जास्त राहिलेल्या आहेत, तर ज्या विद्यार्थ्यांना तीन पट फीस भरून एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा फॉर्म आहे. इन्स्टिट्यूशनल कोटा असं लिहिलेलं आहे, हा फॉर्म आहे. सेम माहिती त्या ठिकाणी भरायची, सेम डॉक्युमेंट्स अटॅच करून विद्यार्थ्यांनी संबंधित कॉलेजच्या मेल I डीवर हा सगळा फॉर्म त्या ठिकाणी पाठवायचा आहे. ही एक महत्त्वाची नोटीस झाली. त्याच्यानंतर पुढे दिलेला आहे सिलेक्शन लिस्ट. ज्या विद्यार्थ्यांना मी अगोदर दाखवले त्यांची सिलेक्शन लिस्ट, ते नाव बघून कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग त्या ठिकाणी करू शकता. आता दोन इलिजिबल लिस्ट दिलेल्या आहेत की कोण कोण इलिजिबल आहे, ज्या इन्स्टिट्यूशनल लेवल स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी इलिजिबल कोण कोण आहे, मॅनेजमेंट कोटासाठी इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांची लिस्ट याच्या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी मेरिटसाठी इलिजिबल आहेत त्या विद्यार्थ्यांची लिस्ट दिलेली आहे. म्हणजेच याच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले होतं ते विद्यार्थी यातून बाहेर पडलेले आहेत, जे विद्यार्थी राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी दिलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव शोधून तुम्ही इलिजिबल आहात का नाही हे सुद्धा त्या ठिकाणी पाहू शकता. दोन सेपरेट लिस्ट आहेत, स्टेट कोट्यासाठी आणि इन्स्टिट्यूशनल कोट्यासाठी. ज्या विद्यार्थ्यांनी फक्त हजार रुपये पेमेंट भरून रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्यांचं नाव स्टेटमध्ये येईल. ज्या विद्यार्थ्यांनी सहा हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं होतं अद्यापर्यंत कुठलंही कॉलेज मिळालेलं नाही असे विद्यार्थी स्टेट आणि इन्स्टिट्यूशनल अशा दोन्ही याच्यामध्ये त्यांचं नाव त्या ठिकाणी येईल. आता सीट मॅट्रिक्स सुद्धा दिलेलं आहे मेलच्या राऊंडसाठी की कुठे किती किती सीट राहिलेल्या आहेत याचा संपूर्ण चार्ट जो आहे सीट मॅट्रिक्स तो सुद्धा दिलेला आहे.
आता हे सगळं करण्यासाठी शेड्यूल जे दिलेलं आहे त्याचं मेल जे करायचे आहेत विद्यार्थ्यांना आज साडेपाच वाजेपर्यंत संध्याकाळी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना हे संपूर्ण मेल करायचे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हे जे काही कॉलेजचं सीट मॅट्रिक्स पाहायचं आहे, शक्यतो आपली जिथे कॅटेगरीच्या सीट आहेत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अप्लाय करायला हरकत नाही. उदाहरणार्थ एका कॉलेजचं के जे सोमय्या या ठिकाणी बघू शकतो, मेरिटच्या सीट झिरो लिहिलेल्या आहेत, इन्स्टिट्यूशनल कोट्याची एक सीट या ठिकाणी आहे. अशाच प्रकारे संपूर्ण कॉलेजेसचा डाटा या ठिकाणी दिलेला आहे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा. टोटल जर आपण खाली बघितलं सीट मॅट्रिक्समध्ये एम बी बी एसच्या बाबतीत तर या ठिकाणी क्यू तर या ठिकाणी आपण बघू शकतो किती सीट राहिलेल्या आहेत, दोनशे चोवीस आहेत. त्याच्यामध्ये इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या भरपूर सीट असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तशाच प्रकारे डेंटलच्या बाबतीत जास्त सीट या ठिकाणी राहिलेल्या पाहायला बघतात, मेरिटच्या सीट सुद्धा डेंटलच्या राहिलेल्या आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना डेंटल करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हे आहे. हे संपूर्ण डिटेल सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहेत, विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी मेल घ्यायचा आहे. लागलीच त्या फॉर्मच्या प्रिंट तुम्हाला इन्स्टिट्यूट करायचं असेल तर इन्स्टिट्यूट कोट्याचा फॉर्म, स्टेट करायचा असेल तर स्टेटचा फॉर्म, एकाच कॉलेजला दोन्ही अप्लाय करू शकता का तर दोन्ही अप्लाय करू शकता. त्याबरोबर वेगवेगळ्या कॉलेजला किती कॉलेजला मेल करायचं आहे हे कितीही कॉलेजला तुम्ही त्या ठिकाणी मेल करू शकता आणि संपूर्ण प्रोसेस जी आहे ती कॉलेजच्या वेबसाईटवर इथून पुढे होणार आहे. मेल करण्यासाठी वेळ कमी दिलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आताच तयारीला लागून ही संपूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणी करायची आहे. या संदर्भात जे काही अपडेट्स आहेत ते सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळतील. एकदमच सगळ्या नोटीस आल्यामुळे थोडंसं कन्फ्युजन या ठिकाणी होऊ शकतं, परंतु सेपरेट नोटीस आहे. विद्यार्थ्यांनी आपापले मेल I D, जो काही रजिस्टर्ड मेल I D आहे त्याच्यावर मेल करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा. वेळेच्या आत हे मेल जाणं गरजेचं आहे. कॉलेज लेवलचा राऊंड आहे, या ठिकाणी सीईटी सेलचा ऑफिशियल रोल जो आहे तो या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजसाठी एम बी बी एस बी डी एसच्या काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी या वर्षीचा या ठिकाणी संपलेला आहे. एवढीच माहिती देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.